श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 19वा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन, पंथ सुलभ होतसे. सच्चरित्रे श्रवण करिता परमानंद होय चित्ता, ओळखू ये सत्यासत्यता परमार्थ प्रपंचाची. या नरदेहा येऊन काय करावे आपण, जेणे होईल सुगम दुस्तर हा भवपंथ. ज्यासी वाणी ती भले, सज्जन ज्या मार्गे गेले, सर्व दुःख मुक्त झाले, तो पंथ धरावा. बोलणे असो हे आता, वर्णू पुढे स्वामी चरिता, अत्यादरे श्रवण करिता, सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नरसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र, ती देखिली त्यांनी समस्त. नाना योग्याभासी बहुत महासाधू देखिले. करावे हटयोग साधन, ऐसी इच्छा बहुत दिन, नाना स्थाने फिरोन शोध करीती गुरुचा. जपी तपी संन्यासी देखिले अनेक तापसी, जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बैसले. एक सूर्यमंडळ विलोकिती, एक पंचाग्नी साधन करीती, एक वायू भक्षिताती मौन धरती कित्येक. एक झाले दिगंबर, एकी केला ऊर्ध्व कर, एक घालिती नमस्कार, एक ध्यानस्थ बैसले. एक आश्रमी राहून शिष्या सांगती गुह्य ज्ञान, एक करीती तीर्थाटन, एक पूजनी बैसले. ऐसे असंख्य देखिले, ज्ञान तयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले, परी गेले व्यर्थची. हटयोग परम कठीण, कैसा करावा साध्य आपण, याविषयी पूर्ण ज्ञान कोणी तया ते सांगेना. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुणी पोटी, आले नरसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकोनी. नरसिंह सरस्वती दर्शनासी येती कळले समर्थासी, जाणिले त्यांच्या हृदयगता अंतरा माझी आधीच. सन्मुख पाहोनी तयांना आज्ञाचक्र भेदांतला, एक श्लोक सत्वर म्हटला, श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची, स्मृती न राहिली देहाची, ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ, असे झालिया काही वेळ, समाधी उतरता तात्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदा भुजांवरी मस्तक ठेविले झडकरी, सद्गदित झाले अंतरी, हर्षपोटी न समावे. उठोनिया करीती स्तुती, धन्य धन्य हे यतिमूर्ती, केवळ परमेश्वर असती, रूप घेती मानवाचे. मी आज कित्येक दिवस हटयोग साधन करायास, केले बहुत सायास, परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली, तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली, कार्यभाग साधला.
असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोनी येती, तेथेची वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयांना. बहुत धर्मकृत्ये केली, दूर दूर कीर्ती गेली. एके दिवशी काही वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहुनी कर जोडोन, झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनी नरसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलासी वारी योषिता पाळोनी. ते ऐसी द्यावे सोडोनी, तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजची सूरभुवनी अंती जाशी सुखानी. ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नरसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खून यती तत्काळ जाणून पाहो लागले अधोवदन, शब्द एक न बोलवे. सिद्धी करोनी प्रसन्न वाढविले आपुले महिमान, तेची वार योषिते समान अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हापासोनी सिद्धी दिधली सोडोनी, येऊनी राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, ऐसे सशिष्य अनेक श्रीकृपेने ज्ञानी विशेष, ज्यांनी ओळखले आत्मस्वरूप महिमा त्यांचा न वर्णवे. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्यासी प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले ज्यांनी. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शनाते पातला. करी नग्न तलवार घेऊन आला श्री समोर, घालून साष्टांग नमस्कार मना माझी प्रार्थित असे. स्वकार्य चिंतोनी अंतरी खड्डक दिले श्रींच्या करी, म्हणे मजवरी कृपा जरी तरी खड्डक हाती देतील. जाऊनी बैसला दुरी. श्रींनी जाणिले अंतर त्याचे पाहुनी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी, तरवाडाचे झाडावरी तलवार दिली टाकुनी. वासुदेवराव पाहुनी खिन्न झाला अंतःकरणी, समर्थाते आपुली करणी नावडे सर्वथा म्हणतसे. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले, ऐसे समर्थे दर्शविले म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खड्ग घेऊनी तैसेच आला परत स्वस्थानास, झेंडा उभारीला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले, शेवटी पारिपात्य भोगले, कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात, राहती अक्कलकोटात राजाश्रित सरदार.
काही कारण जहाले, संसारी मन विटले, मग प्रपंचाते सोडिले, भक्त झाले स्वामींचे. मायापाश तोडोनी दृढ झाले स्वामीचरणी, भजन पूजन निशिदिनी करिता ते आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दिसती दृष्टीसी, मृत्यू समय पातला. पाहुनिया विपरीत परी श्रीचरण धरिले झडकरी, उभा राहिला काळदुरी नवलपरी जाहले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी, तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत, हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत, त्याचा आज असे अंत, त्यासी न्यावे त्वातरित, स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले, तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले, धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करीती, धन्यता थोर वर्णिताती, बैला प्रती दिधली मुक्ती, मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ, हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. जयाची लीला अगम्य ध्याती जाते निगमागम, सूर नर वर्णिताती गुण अनादि सिद्ध परमात्मा. नाना रूपे नटोनी स्वेच्छे विचरे जो या जनी, भक्ता सन्मार्ग दाखवोनी भवसागरी तारित. त्या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी यती दिगंबर प्रगट झाले धरणीवर जगदुद्धारा कारणे. त्यांची पदसेवा निशिदिनी करोनी तत्पर सदा भजनी, विष्णू शंकराचे मनी हेची वसो सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा परिसोत प्रेमळ भक्त एकोणविशोऽध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभम भवतु. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.